पूर्णा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा हंगामी फळ लागवडीकडे कल वाढत असून लिमला येथील शेतकऱ्यांनी खरबूज, टरबूज, पपई यासारख्या फळपिकांची लागवड करत आर्थिक उन्नती साधली आहे. पांडुरंग शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव असून वडिलोपार्जित शेतीमध्ये त्यांनी एक एकरवर टरबूजाची लागवड केली. योग्य व्यवस्थापन, खते, फवारणी आणि पाण्याचा वापर करून अवघ्या सत्तर दिवसात पंधरा टन टरबूजाचं उत्पन्न घेतलं आहे. सद्यस्थितीमध्ये बाजारात टरबूजाला चांगला भाव असल्याने आर्थिक नफा देखील चांगला मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फळबाग लागवडीकडे वळावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
नाव.
मी पांडुरंग बालासाहेब शिंदे, राहणार लिमला, तालुका पूर्णा येथील शेतकरी असून माझ्याकडे यावर्षी उन्हाळी टरबूज, त्यामध्ये आंतरपीक म्हणून केळी हे आणि टोमॅटो असे तीन प्रकारचे पिकं मी घेतलेले आहेत.
हं. हं.
आणि त्या अनुषंगाने आता पाहायला गेल्यानंतर चांगल्यापैकी टरबुजाचा प्लॉट आलेला आहे तोडणीला आणि आज तोडणी चालू आहे.
इकडे.
एक एकरचा प्लॉट आहे, पंधरा टनापर्यंत उत्पन्न होईल.
बरं याची
च्या सूक्ष्म सिंचन पद्धतीनं मल्चिंग करून त्यामध्ये ठिबक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यानुसारच पाण्याची योजना त्याला देण्याचा प्रयत्न आहे.
बरं काय?
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणत आहे
हां.
हं, हं.
करताय बरं, असं काही नाही. शेतीमध्ये निसर्गावर अवलंबून आहे.
हं.
त्यानुसार समजा ज्या वर्षी आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल त्याचनुसार आपल्या पुढच्या वर्षीची पण उपाययोजना ही त्याच वर्षी करावं लागत असती. त्याच्यानुसारच आपल्याला जीवन हे शेती निसर्गावर अवलंबून आहे शेवटी. हे सगळं माहीत असताना आपलं जीवनचरित्र तसंच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं शेतीवर सगळ्या गोष्टी अवलंबून राहता येत नाही, एवढंच मला सांगता येईल.
शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आपण?
शे शेती एक सांगायचं झालं तर शेती उपाशी मरू देत नाही. पिढ्यानं पिढ्याची भाकर आहे ती.
हं.
तुम्ही जेवढ्या आनंदानं करसाल तेवढं तुम्ही आनंदात आहात. त्याच्यावर जास्त अपेक्षा जर तुम्ही करत असाल तर त्या अपेक्षा पूर्ण होत नाही.
बरं
तरच आपल्या अपेक्षा तुम्ही ठेवणं गरजेचं आहे, तरच आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल.
आता कामगार.
कामगार.
हां, इथं कामगार जर पाहायला गेलं तर तोडा असतो टरबुजाचा, त्यामुळे पंधरा ते वीस महिला आहेत आणि दोन पुरुष.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.